आज आपल्या निरवांगी गावामध्ये दुष्काळग्रस्त भागांची पाहणी करण्याच्या निमित्तानं भारत देशाचे माजी कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व गावकऱ्यांना, ग्रामस्थांना, शेतकरी बांधवांना विनंती आहे की साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे, आपण लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित राहावं.
माजी केंद्रीय मंत्री खासदार शरद पवार यांचं
सर्वांना विनंती आहे की बसण्याची व्यवस्था ग्रामपंचायत कार्यालयामध्ये केलेली आहे. स्टँडवर, रस्त्यावर, आजूबाजूला उभे असलेले सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण लवकरात लवकर कार्यक्रमस्थळी उपस्थित राहावं.
खाली बसून घ्या की. सर्वजण दौरा निरवांगी, तालुका इंदापूर येथे खासदार शरद पवार यांचे आगमन. दुष्काळ पाहणी.
बारामती लोकसभा मतदारसंघातील दुष्काळग्रस्त गावांची पाहणीचा हा दौरा आणि या दुष्काळग्रस्त पाहणीच्या दुसऱ्या दिवशी पुरंदर तालुक्यातील आपला दौरा आटोपून सन्माननीय साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. निरवांगी आणि पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
माईक बंद करा ते. सगळी शांत बसा, सगळी शांत बसा.
ऑपरेटरना विनंती आहे, स्पीकर बाहेरचा बंद करा. या ठिकाणी
पाठीमागे माणसं असते, बाजूला या ना.
सर्वांना विनंती आहे, जरा खाली बसून घ्या. माहिती या ठिकाणी आपल्याला जागा मिळते.
सर हो आराम करते, आराम कर की.
अहो, पाठीमागची माणसं पुढे या, पुढे सारखं.
I I I, आता आपल्याला आवाज नाही येणार ह्याचा.
येईल की, माईक आहे, माईक आहे.
त्याच्यावर नाही ना.
ठेवा ठेवा, तिथं समोर ठेवा माईक.
माईक. त्याचा आवाज बाहेर आहे.
आज आपल्या निरवांगीमध्ये भारत देशाचे माजी कृषी मंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय पवार साहेब आलेले आहेत. त्याबद्दल सर्व निरवांगीवासियाच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी साहेब 1984 साली तुम्ही या निरवांगी गावामध्ये आलेला होता या इलेक्शनच्या निमित्ताने. त्याच्यानंतर आज या ठिकाणी आलेले आहेत साहेब. स्वतःहून साहेबांनी तारीख आपल्याला काल दिलेली आहे. साहेब, या गावामध्ये अशा अडचणी आहेत की पहिल्यांदा एक तर बऱ्याच दिवसाचा प्रश्न 22 गावाचा पाणी प्रश्न, 22 गावाचा पाणी प्रश्न हा महत्वाचा या भागातील प्रामुख्याचा विषय आहे. आणि त्याचप्रमाणे या नीरा नदीवर साहेबांनी बऱ्याच वेळा निवेदनात म्हटलेलं आहे, बुडीत बंधारं त्या नीरा नदीवर जर झालं तर त्याच्यामुळे ह्या शेतकऱ्याला फायदा होईल.
आणि आता सध्याची परिस्थिती आहे की आमच्या भागातल्या म्हणजे कुठल्याच संघानं 5 रुपये शासनाला जे अनुदान होतं आम्हाला 3 महिन्याचं अनुदान कुणाला मिळालेलं नाही. तर ते एक आम्हाला ताबडतोब दुधाचं अनुदान, तर ते एक ताबडतोब आम्हाला देण्याची कृपा करावी. कारण त्यांना आम्ही 2-4 वेळा विचारलं तर त्यांनी इलेक्शन आहे, आचारसंहिता आहे अशा पद्धतीने उत्तर दिलेले आहेत. आणि बाकीचे जे विषय आहेत या ठिकाणी आम्ही साहेब तुम्हाला या ठिकाणी निवेदन देतच आहोत. तरी जी महत्वाचे दोनच कामं की आमच्या राहिलेला बारमाही पाण्याचा प्रश्न हा 22 गावाचा आपण आपल्या माध्यमातून ताबडतोब सोडवावा. त्याचप्रमाणे निरा नदीवर जी बुडीत बंधारा आहे ती बुडीत बंधारा जरी केलं तर शेतीला पाणी मिळेल.
चाऱ्याची परिस्थिती काय सांगा? चाऱ्याची
आज काय चारा तर नाही जनावरांसाठी. आणि आजची परिस्थिती साहेब की चारा छावणी केल्याशिवाय या भागात गत्यंतर नाही, तरी चारा छावणी सुद्धा या भागातील चाऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे की रोज सकाळी जर तिथं स्टँडवर थांबलं तर किमान 10-20 तरी टेम्पो ट्रॅक्टर कुठेतरी ऊस आणण्यासाठी जाते तरी या ठिकाणी चाऱ्याची एक परिस्थिती बिकट आहे. तरी आपण चारा छावणी काढणे, चारा छावणी आहे ती इथं ताबडतोब मंजूर करण्यात येईल एवढी गावाच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. आणि बंधाऱ्याचे जे दार आहेत ती बंधाऱ्याचे दार आमच्याकडे वेळेवर पडत नाहीत, त्यामुळं पाणी त्या बंधाऱ्यात साठून राहत नाही. तरी ती दारं जी आहेत ती दारं वेळेवर पडले ना तर फुल क्षमतेनं बंधारा पाण्यात भरला जाईल. आणि दुरुस्ती फार महत्वाची आहे, कारण बंधारा दुरुस्ती नसल्यामुळे लिकेज होतं आणि पाणी खाली जातं. तर ती दारं व्यवस्थित किंवा लिकेज काढल्यानंतर दुरुस्ती केल्यानंतर बंधाऱ्याची पाणी या ठिकाणी भरपूर असं अडून राहील. आणि त्याचप्रमाणे साहेब ते वाघाला टँक आहे आमच्या इथं, त्या वाघाला टँकची जर दुरुस्ती केली किंवा त्या ठिकाणी सुद्धा कमीत कमी 1000-2000 हेक्टर 5000 हेक्टर पर्यंत क्षेत्र ओलिताखाली येईल असा टँक आहे. आणि दुसरी गोष्ट त्या वाघाला टँक तरी ते माझ्या माहितीप्रमाणे 6 ते 7 गावाच्या पाणी देण्याच्या योजना आहे. दगडवाडी आहे, सराफवाडी आहे, घोरपडवाडी आहे, रिडणी आहे, निरवांगी आहे, खोरोची वर कुठे मला वाटतं सराफवाडीपर्यंत आहे. तर एवढ्या मंजुऱ्या कराव्यात आणि याकडे लक्ष द्यावं. आमच्या गावानं साहेब 13च्या पैकी 251 मताचं लीड दिलेलं आहे. गावकऱ्याचं तरी गावकऱ्याचं त्याबद्दल अभिनंदन करतो, स्वागत करतो, थांबतो.
आणि ह्याचा ऑडिओ कसं करायचं रे?
पाच गावाचं पिण्याचा प्रश्न आहे आणि जे जे कामं झालेले आहेत
लोक खाली बसा की जरा.
आणि जवळजवळ फेब्रुवारी
Live चालू आहे माझं.
फेब्रुवारी महिना चालू झाला की जवळजवळ पूर्णपणे आमची बिकट परिस्थिती आहे की फेब्रुवारीपासूनच आमच्या गावाला
साहेब, आता 6 महिने आम्हाला उन्हाळा आहे. जानेवारी स्टार्टिंगला पाणी आणलेलं आहे. आता पाऊस बी चालू झालाय आणि पाणी बी आलेलं आहे, पण त्याचा बी आम्हाला काय म्हणजे फायदा नाही. ओला दुष्काळासारखी परिस्थिती. आता पाऊस 4-5 दिवस रोज चालू आहे आणि ह्याच्या अगोदर 6 महिने आम्हाला कसलंच पाणी नव्हतं. प्यायला बी पाणी नाही. निरवांगीची माणसं मानवस्तीला जावं लागतंय.
मोटार केली तरी 5 मिनिटं सुद्धा चालत नाही. इतकी बिकट आणि इतकी भयान परिस्थिती. होय, मग आमच्या गावाची विनंती आहे, ते टँक जे आहे त्याचं खोलीकरण व्हावं. खोलीकरण झालं की जवळजवळ त्या 5 गावांचा पाण्याचा प्रश्न देखील मिटतोय आणि शेती सुद्धा कडचं क्षेत्र बऱ्यापैकी ओलिताखाली येतोय.
साहेब, दुसरा प्रश्न काय आहे की आपल्या निरवांगी गाव, दगडवाडी गावाला 54चं 90 दारं आणि 57चं 90 दारं ह्या गावाला पाणीच येत नाही. कॅनलचं पाणी येत नाही. जे वितरण होतं का नाही 8 महिने, पाणीच येत नाही.
नदी असल्यामुळं जंक्शन अंतर्नेपासून खालचं पाणी बंद केलं.
नदी असल्यामुळे ते सांगतायत. ते म्हणतात काय लिफ्ट, पण नदीलाही पाणी नाही ऑलरेडी आणि कॅनलला लिफ्ट नाही म्हणून आम्हाला पाणी येत नाही. कॅनल ऑलरेडी आहे, असं आहे, स्वच्छ आहे, पण पाणीच येत नाही आम्हाला.
ऐका, परिस्थिती
कॅनलच्या संदर्भात आधी
सगळ्यात त्याच्यावर सगळ्यात उपाय काय माहिती आहे का? सगळ्यात मोठी अडचण आहे की आमचं जे कॅनल आहे ना, कॅनल 77व्या मैलापर्यंत पाणी जास्त येतं. तिथून खाली 225 क्युसेकच्या खाली पाणी बसत नाही त्या अंतर्ण सेक्शनच्या तिथून. आणि त्याच्यामुळं काय होतंय की 59ला पाणी गेलं की तिथंच 28-30 दिवस जाते आणि तिथून मग आमचं पाणी 57, 59 झालं की 57, 57 झालं की 54 आणि 54. तर हे जे पिरियड आहे ना, तर 50, 55, 60 दिवस लागतात. तर हे जे कॅनल आहे ना, कॅनल मोठा होऊन आमचं एका वेळेस 3 फाटं जर चाललं ना, तर आमची पाळी चांगली निघेल कॅनलची. त्याच्यावर त्या पाळ्या व्यवस्थित नाही निघाले की परत वर पाणी चालू होतं आणि पाण्याची जी चोरी होती भरमसाठ, त्याच्यामुळे आमच्या 22 गावावर ही वेळ झाली. पाणी एक्स्ट्रा देण्यापेक्षा हाय ही पाणी सुद्धा व्यवस्थित मिळत नाही.
याचा अर्थ कॅनलची वाढवली पाहिजे.
रुंदी. हा, कॅपॅसिटी वाढवली पाहिजे.
पाणी चोरी थांबली पाहिजे.
आणि पाण्याची चोरी आहे का नाही?
म्यूट करतो. सायलेन्स.
आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचं आहे, आपली जी सब डिव्हिजन आहे का?
अडचण एक अशी आहे, गावं तेलची आहे.
हो, बरोबर आहे.
ते तेलचं काही कृती आहे का?
तिथं पाणी शेवटी जातं, त्याचा बहुतेक तुम्हाला त्रास असेल.
हा, नाही, काय होतंय साहेब, साधारण थोडं थोडं जर वरची सेक्शन आहे ना, 15 सेक्शन माळेगाव, 12 भवानीनगर, ह्या सेक्शनचं जर थोडं थोडं 50-50 क्युसेक्सने जर पाणी कमी केलं चालू मध्ये जी चालू असते ती, आणि टेलला पाणी फक्त जास्त लावलं ना तर आमचं एका वेळेस 2 तरी फाटा चालते. आणि आमचं 15-16 दिवसात जर खालचं 2 फाटा झालं तर 54 पाणी वर जाऊ शकतं. खरी अडचण ही आहे.
पण ते 59 मध्ये
हा.
नीरा गावात, नीरा गावात
जे पाणी वर सुटतंय ना साहेब, ते खालून जर चालू झालं, शेतकऱ्यांना जर खालून दिलं ना पाणी तर काहीच अडचण येणार नाही. पण जर वरून सुटलं ना तर आमच्यापर्यंत येतो पाणी
साहेब, मेन इथला प्रॉब्लेम काय की हा कॅनलचा प्रश्न आहे, पण नदीचा प्रश्न असा आहे की टेंडर दिलं जातं आणि ती टेंडरची लोक आहेत ना, ती टायमिंगला दुरुस्त्या करत नाही आणि त्याच्यामुळं पाणी लवकर जात संपून जातंय आणि मग प्रॉब्लेम बोर असणं, विहीर असणं हा होतो.
त्यासाठी आमच्याकडे येतच
जर आपल्याला ऑटोमॅटिक गेट ह्या बंधाऱ्याला ऑटोमॅटिक गेट बसवला तर ते सोपं होईल. किंवा आता ते नंतरचा विषय आला, पण आता टेंडर देणारा माणसाला जर ह्या परिसरातल्या तिन्ही कारखान्यांनी काही बंधारे आपल्या ह्याच्यात घेतलं तर या कारखाना ह्या लोकांचा ऊस 3 कारखान्याला जातो, तर एक 10-5 बंधाऱ्याला जर छत्रपती, नीरा भीमा आणि नाही कर्मयोगीला बी जातोय आणि आमच्या सहकार तर 4-4 बंधारे जर ह्यांनी वाटून घेतले आणि त्या कारखान्याने टेंडर घेतले, आता टेंडर घेता येतात का नाही कारखान्याला मला माहित नाही, पण ते कारखान्याने टेंडर घेतले साहेब, तर ते कारखान्याचे लोक काळजीपूर्वक ते दरवाजे टाकतील आणि दुरुस्त्या होतील आणि मग पाण्याचा जे प्रॉब्लेम आहे ना नदीचा, तो बऱ्याचशापैकी सॉल्व्ह होईल. आणि भविष्य काळामध्ये बुडीत बंधारे काय होतं की पुढं पाणी राहतं पण मागतल्या शेतकऱ्याला पाणी राहत नाही. तर थोडं त्या ठिकाणी जर थोडं बुडीत बुडीत बंधारे झाले तर पाठीमागे शेतकऱ्यांना पाणी राहील त्या ह्याच्यामध्ये.
नदीची मला एक दुसरी अडचण दिसते. ती अडचण निरावागजपासून खाली जास्त.
जास्त आहे, जास्त कुरवलीपासून खाली आहे.
त्याचं कारण असं आहे की नदीचं पाणी येतं, ते पाणी ठिकठिकाणी आपण उचलतो. सर्व नदी काळी जमीन आहे, ते जे उचललेलं पाणी आपण तलावात उचलतो, उसाची किंवा बागायती करू आणि त्याच्यानंतर ते पाणी शिल्लक राहतं ते पुन्हा नदीमध्ये येतं. त्याच्यामध्ये दररोज प्रमाण जास्त आहे, त्या पाण्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त आहे.
चार.
तर तेच तेच आणि तेच पाणी आपण पुढे उचलून आता त्याच्यासाठी पर्याय एकच आहे की सोन रस्त्याने बघत होतो, सोनगावच्या पुढं सगळ्या जमिनी खराब व्हायला लागल्या. आता त्याला चाऱ्या काढावं लागतील मोठ्या प्रमाणात. पूर्वी सरकारचं चाऱ्या काढायचे खातं इरिगेशन खातं ते आता बंद झालं. ठिकठिकाणी चाऱ्या काढावं लागतील, अतिरिक्त पाणी जमिनीत काढून द्यावं लागेल, जमीन ही नीट करून घ्यावी लागेल आणि त्या दृष्टीने तिथं पावलं टाकावं लागेल. हे काय मोठं काम आहे, ते काही सोपं नाही. मी एवढंच सांगतो की माझ्या डोक्यात आता हे बघितल्याच्या नंतर महाराष्ट्र सरकारच्या वर याची चर्चा करावं लागेल. त्याला खूप 500 कोटी रुपये लागतील, हे काम काही सोपं नाही. पण हे केलं तर गत्यंतर नाही. आणि म्हणून याची माहिती मी इरिगेशन खात्याच्याकडनं अधिक घेतो आणि मुख्यमंत्र्यांच्या पातळीवर जे कोणी इतर पक्षाचे मंत्री कोण असतील त्यांना बोलून हा कार्यक्रम घेऊन याच्यात ही जमीन सुधारणा आणि पाण्याची जी काही गोष्ट आहे ती व्यवस्थित करणं त्याच्यात चर्चा घ्यायला लागेल. आणखी एक गोष्ट तुमच्या दृष्टीने मला अडचणी दिसते की नीरा डावा कालवा आहे. नीरा डावा कालव्याचं पाणी शेवटी तुम्ही वरच्या आमच्या सगळ्या भाजी लोकांनी पाणी जर सोडलं तरच तुम्हाला पाणी, जसं मालेगाव सेक्टर असेल, चंचल सेक्टर असेल, त्या सगळ्या भागातून तुमच्या पुढे पोचायला अवघड दिसते. आणि त्याच्यासाठी कॅनलची लांबी रुंदी ही नीट करावं लागेल. आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे जे पाणी जे ब्लॉक मंजूर आहे त्यांना नियमित पाणी द्यायला पाहिजे. पण माझा 2 एकराचा ब्लॉक मंजूर आहे आणि मी 6 एकराचं पाणी घेतो. हा जो उद्योग आहे तो थांबवल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही.
आम्हाला तर ब्लॉक रद्द केले म्हणून सांग. आम्हाला तर ब्लॉकच रद्द केले म्हणून सांग. 7 नंबरवर पाणी देते 4-4 महिने आणि आम्हाला वर्षात 2 पाळ्या देतात व्यवस्थित, तिसरी पाळी मिळतच नाही.
निमसाखरला मिळते, निरवांगीला पाणीच नाही.
नाही,
सांगू द्या निरवांगीतल्या लोकांनी पाणी आलंय 5 वर्षात.
निमसाखरला बी नाही मिळत.
निरवांगीला पाणीच नाही 5-10 वर्ष झाली.
साहेब, काय झालंय, 54च्या टेलला निर्वांगी येत आहे.
हा, अहो तुम्हाला दिसतंय ते डांबरीपर्यंत येतं या.
54 फाट्याच्या टेलला निर्वांगी, 57 फाट्याच्या टेलला निर्वांगी, आणि दारी पण तेलच आहे ते आमची. त्याच्यामुळे आम्हाला पाणी बघायला काय काय वर जावं लागतं, अशी परिस्थिती आहे आमची.
पावसाळ्यात आलं तर चालू पाऊस पडत असा आलं तरच असेल, नाहीतर एक पाळी सुद्धा येत नाही.
आणि ह्या पाण्यात सुद्धा बरं का, इरिगेशन एवढं डिस्टर्ब झालं या वर्षात, भरपूर पाणी असताना सुद्धा त्यांच्या मिसमॅनेजमेंटमुळे आम्हाला पाणी
अहो ताईंनी 59ला पाणी नव्हतं, ताईंना मी त्या इंजिनियरला 59 टेकलंही बंद केलं. मग तिथल्या लोकांनी सांगितलं ताईंना आम्ही ते अधिकाऱ्यांना फोन करायला होतो आणि मध्ये परत ते अधिकारी म्हणजे सोडतो ना, आले की टेकले की परत बंद केलं.
3-3 दिवस ठेवलं
इकडे कुरवलीपासून वर सगळे ओढ्यात पाणी आणि तिकडे काठी रेडा भागात टिपका नाही.
आमच्या
ती पाळी रेग्युलर चालू ठेवली असती तर सगळ्यांना मिळालं, पण बंद केलं पुन्हा सोडलं.
पाणी वापर संस्था नाही आहेत चाललेल्या. आम्हाला पाठीमागे आपला उपोषणाला बसलो चर्चा.
पाणी वापर स्वतः
ते लक्ष देत नाही परत नुसते तेवढ्या पुरतं लक्ष देत नाही. उपोषणाला बसली होती नदीमध्ये, तेव्हा आमचं ठरलं की पाणी वापर संस्थेची कागद गोळा करा, आपण रजिस्ट्रेशन करून घेऊ, ठरलं होतं नाही पण तुम्ही त्यानंतर पाहिलंच नाही. तर ती काळाची गरज आहे. पाणी वापर संस्था सुद्धा हक्क राहते.
साहेब, ते संस्था झाली पण ते रिलीज करूनच घेणार.
कुठं झाली नाही?
आपली झाली की ती दगडवाडी निरवांगी सराफवाडीची झाली, पण ती रिलीज करूनच घेणार.
संस्था झाली,
आपण किती जरी पाठपुरावा केला तर
संस्थेच्या झाली संस्था.
असं आहे.
पाणी वापर संस्था.
नाही, नाही, त्याच्यामुळेच ना. असं आहे. ते आपलं लिफ्ट झोन असल्यामुळे ते आपल्याला परवानगी हे करताय. असं होतं.
काय काय
नाही तर तुम्ही सूचना केलं आपण गावाने सगळं केलं. ते लिफ्ट झोन मध्ये तुमचं क्षेत्र जात आहे, त्याच्यामुळे ती परवानगी देत नाही.
म्हणजे तुम्हाला नदी आहे, नदीचं पाणी आहे पण तुम्हाला कॅनलचं पाणी नाही. असं लिफ्ट झोन मध्ये आमचं आहे सांगतात की पाणी आम्हाला नाही म्हणतात.
नदीची कंडिशन
नदीचं तर नाहीच आहे, नदीचं 6 महिने भेटतच नाही.
नोव्हेंबर डिसेंबर नदी म्हणजे नदीचं बी नाही आणि कॅनलचं बी नाही.
आता टँकर चालू आता टँकर चालू आहे.
नदी असल्यामुळे अनुदान बी कुठलं नाही.
साहेब,
पाणी वापर संस्था असल्या तरी पाणी वापर संस्थेत ताब्यात पाणी
ही नदीवरचे जे 5-6 बंधारे आहेत ना, त्या बंधाऱ्याची मध्ये जी आता जी क्षमता आहे 40 ते 50% आहे.
त्यांच्या माध्यमातून
त्यांची उंची जी उंची पाहिजे त्यापेक्षा निम्मी उंची आहे. दरवाजाची जी दुरुस्ती पाहिजे ते 40 दरवाजा ते 20 दरवाजाची गळती चालू आहे. त्याच्यामुळे आमचं जे डिसेंबरला पाणी संपणार आहे ते मार्च एप्रिलला संपणार आहे. त्याची दुरुस्ती चांगली आहे.
शांत राहिला का?
जास्त म्हणजे निर्वाची. हा.
ऊस
ऊस आता संध्याकाळी
नाही, पाणी नसल्यामुळे ऊसाचं बऱ्यापैकी जेवढा ऊस होता त्यातला 80% ऊस म्हणजे लोकांनी सोडलाय ऊस लावायला.
जळून गेलं.
आता फळबागा चालू केलेल्या आहेत त्या, पण त्याला सुद्धा
दुग्ध व्यवसाय डाळिंब, त्याच्या व्यतिरिक्त निरवांगी गावात कुठल्या प्रकारचं
दुग्ध व्यवसाय. कुठलाही नाही आहे.
गावात फक्त गाव आमचं दुधावर फक्त चालू आहे आणि फळबाग.
काढ, थांबा की, थांबा की.
नाही.
निरवांगी गावात डाळिंब आणि दुधाच्या व्यतिरिक्त काय आणि जानेवारी आम्हाला जानेवारीपासून शासनाने सांगितलं 5 रुपये अनुदान भेटेल तुम्हाला, कुठल्याही प्रकारचं अनुदान आलं नाही.
ते जाहीर केलं.
हा, आणि काहीच आलं नाही.
नाही, पण साहेब निम्या लोकांना भेटलंय. आमच्या गावात बी आता बऱ्याच लोकांना भेटलंय अनुदान. हॅटसन कंपनी आहे, त्या हॅटसनला आम्ही दूध घातले तर त्या हॅटसनला एका सुद्धा शेतकऱ्याला अनुदान आलं नाही. मी स्वतः 3 महिने त्या हॅटसनला दूध घातले तर 1 रुपया सुद्धा अनुदान भेटलं नाही. बाकीच्या काय नेचर डेअरीला निम्याच्या लोकांना आले निरवांगी गावात, सोनाज डेअरीला आले निम्याच्या लोकांना, अमूलला तर जवळजवळ 90% सगळ्याच लोकांना आले. पण हॅटसनला एक अशी संस्था की 1 रुपया सुद्धा आम्हाला दिला नाही.
तुम्ही अमूलला दूध घालत
आता काय थोडासा तफावत होती त्याचा दोन मध्ये रेट मध्ये.
ही सरकारी संस्था आहे, ती आपली आहे.
पण
अडचण ही खाजगी मालकाची आहे, तो केवळ स्वतःच हित
पण नेचरला आणि सोन्याला भेटलं ना अनुदान, त्या लोकांना आमच्यात काय काय लोकांना भेटलं अनुदान नेचरला आणि सोन्याला. आणि आज साहेब 25 आणि 24 रुपये रेट फक्त आहे आम्हाला. 25 रुपये सुद्धा बसत नाही, 23-22च रेट आहे आता.
आता माझ्या डोक्यात असं आहे की हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही.
हा हा
आम्ही महाराष्ट्रात जाईल तिथे लोक सांगतो, दुधाच्या भावाच्या संबंधी आता सरकारच्याकडे आपल्याला म्हणणं मांडावं लागेल. 5 रुपयाचं अनुदान हे 100% मिळालंच पाहिजे. आणि जर उद्याच्याला सांगून याचं मार्ग चालत नसतील तर रस्त्यावर यावं लागेल.
आम्ही रस्त्यावर यासाठी तयार आहे.
ते केल्याशिवाय गत्यंतर नाही. आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा आहे, एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो. आता हे दुसऱ्या ज्या जमिनीचे प्रश्न आहे ते एका दिवसात सुटणार नाही. आणि आता गेल्या इरिगेशन खात्याच्या लोकांशी बोलू, पण ते काही लगेच लगेच होणार नाही.
त्याला तुम्ही मला 4-6 महिने द्या. 4-6 महिन्यात मला सरकार बदलायचं.
आमदार बी इंदापूरचा आमदार बी बदलायचा आहे.
तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे त्याची धोरणं घेता येत नाही. मी
साहेब, 6 महिने दूधवाला टिकतच नाही हो.
स्वतःची भलाई सांगत नाही. 10 वर्ष माझ्याकडे, 10 वर्ष माझ्याकडे देशाचं शेतीचं काम होतं. कर्जमाफी कुणी केली? त्याच वेळेला शेतीमालाचे भाव वाढवून पण दिले, आपल्याचे ऊसाचे भाव तुम्ही वाढवून दिले. शेवटी सत्तेचा वापर हा ज्यांनी सत्ता दिली त्याच्यासाठी करायचा असतो. आज जे लोक आहेत त्यांना या सगळ्या गोष्टीच्या संबंधीचा कितपत रस मला समजू शकत नाही. आणि त्यामुळं आज ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांना आम्ही सांगू, विनंती करू, पण जर नाही घडलं तर मला 4-6 महिन्याच्या नंतर ही धोरणं ठरवायचे अधिकार तुम्हाला लोकांच्या हातात द्यायचे आणि कसं ठीक होत नाही बघू.
बरं का, 307 आणि 329 काही मोठा फरक नाही. मी साहेबांशी चर्चा केलेली आहे.
त्याची चर्चा
काही त्या दिवशी बघायला आले दवाखान्यात, आलते का? चांगली चर्चा झाली. फक्त तुम्ही जमिनीचा उल्लेख केल्यामुळे 329 लागला. तुम्ही जमिनीचा उल्लेख केला नसेल 307 लागला.
तुमची व्यक्तिगत केस आहे. हे सगळे म्हणतात की सगळ्या गावात होतं, त्याच्यात आपण हे करतो. बाकी काय तुम्ही लोकांनी मतदान चांगलं केलं, आभार. यावेळेला इंदापूर तालुका बाकीच्या तालुक्यांनी काही हात राखला नाही, मोठेपणा गोष्टी.
साहेब, आमदार सुद्धा बदला यावेळेस.
काय तुम्हाला
आता जाहीर करा, जाहीर करा आमच्या मनातला माणूस आता.
साहेब, आमच्या 22 गावाचा विकास तवाच होईल बघा.
आम्हाला विधानसभा जिंकायची आणि राज्य हातात घ्यायचे, त्याला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे.
आम्ही आमदार द्यायला तयार आहेत ना, आमदार द्यायला तयार आहे आम्ही इथून.
ते तुम्ही कशात बोलताय? तुम्हीच ठरवा.
Boom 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 boom. Mike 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 mike.